नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ म्हणजे फिशिंगची नाही, तर आज आलो म्हणजे आपण नाईट आउटला. तर इकडं बघा, इकडं तयार चालू आहे. हे बघा टेंट लावतात बघा इकडं.
चला तुम्ही पण या.
हा बघा, चला आता आपण पटापट टेंट लावून घेऊ. इकडं बघा कुमार आहे, हा बघा, हा या याला तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आहेच.
अच्छा असं आहे.
आणि हा बघा चिंबोरी किंग आपला भाऊ आज पण आपल्यासोबत आहे. आणि हा बघा हा माझा भाऊ आहे कुणाल. इकडे बघा टेंट लावायची सुरुवात केलेली आहे बघा. आता आपण घेऊ म्हणजे पटापट टेंट लावून. इकडे कुमारला माहिती आहे टेंट कसा लावायचा, कारण की कुमार त्याचा पार्टनर आहे याचा. हे रोज जातात नाईट आउटला, महिन्यात ना एकदा दोनदा जातातच जातात. काय बोलत छोट्याला?
रॉड आहे,
हे बघा हे रॉड आहे, रॉड बघा लावतात, कुमार पण लावतोय बघा रॉड. आणि इथं बघा आपल्याला इथं कॅम्प आहे ना, तो ओपन करायचा आहे.
ऍडजस्टेबल रॉड आहे.
आणि तिकडे बघा आपला सगळं सामान आहे तयारीचा. थोडं थोड्याच वेळात आपण टेंट लावू आणि दाखवू आपण काय काय करू. मस्त की आज आपण तंदुरी आणि K F C chicken fry करणार आहे. हा बघा हा K F C chicken fry करणार आहे आणि मी तंदुरी करणार आहे. आणि हे बघा हा खायला आणि तो पण खायला, तो आला टेंट लावण्यासाठी स्पेशल.
तो मॅनेजमेंट कोटा मधला माणूस आहे आमचा.
मग आणि यो बघायला हॉटस्पॉट, याला फक्त हॉटस्पॉट द्या, हे फक्त पोरींशी बोलतोय.
खतम.
टेंट लावला बघा इथं कुमारनी.
इकडे कुठे?
हे बघा आपले एक रॉड लावून दिली, आता दुसरी रॉड पण आहे ना, ते आपण पटकन लावून घेऊ. लावतात बघा इकडं रॉड टाकली बघा रॉड. ही बघा बघा मस्त की आपलं बघा नाईट आउट आहे. आपण आलो म्हणजे कासमालला. आणि बघा ही पूर्ण आहे ती पेन सिटी आहे. इकडं बघा ही सगळा पेन आहे, पेन इकडं बघा
एका दगडावर तीन दिसतात ना.
पेन. आणि इकडे बघा पेन पूर्व विभाग आहे सर्व बघा हा. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. फायनली आपला टेंट बघा लावून झालेला आहे. इकडे बघा मस्त की टेंट आता अरेंजमेंट करतो पूर्ण, कुठं ठेवायचं उभा आणि कुठं नाही.
इकडे घे पण तिकडे गेले असतो ना.
झाला बघा टेंट आपला, फायनली टेंट आपला उभा राहिलेला आहे. हे बघा अजून थोडा आहे, ॲडजस्टमेंट करतात सर्व. चला आता आपला टेंट लावून झालेला आहे, आता आपण घेऊ म्हणजे बाकी तयारी करून.
कुमार ते वरती घ्या हा सर्व.
काय
हा बघा टेंट, हे बघा
मध्ये मिडलला घेते. तेरा घेत लागला.
टेंट बघा टेंट आपला टेंट, हे बघा टेंट लावून झालाय बघा. तिकडं अजून बघा काहीतरी अरेंजमेंट करतात. आणि इकडे बघा आपलं सगळं सामान आहे. तिकडे बघा गॅसचा बाटला पण आहे. थोड्याच वेळात आपण रेसिपीला पण सुरुवात करू.
ते भारीच आहे
बघा लावला बघा टेंट,
वाटतंय हो.
होका यंत्र फेल जाईल तुमचं.
आपला टेंट लावलेला आहे. आणि इकडे बघा बाकीची तयारी पण आपली चालू आहे. इकडे बघा छोटा बघा असे सामान होते बघा, तो आपला गॅसचा बाटला आहे छोटूसा. इकडे बघा जाले आहे आणि त्यामध्ये आपला चिकन आहे. आणि इकडे बघा बार्बिक्यू, हे बघा बार्बिक्यूचं सामान आहे बघा, जाली बघा मस्त की एकदा आल्टीपल्टी करायला. हे बघा बार्बिक्यू. चला आपण सर्व सामान काढलेलं आहे.
आता हे बघा पंखा, बार्बेक्यूचा पंखा बघा, पंखा हे बघा, हे रॉड तंदुरी लावण्यासाठी.
काय नाही चांगलं.
आता आपण थोड्याच वेळात कोळसा पेटवू मस्त पैकी. आणि कोळसा पेटवला आहे ना, मेहनत भरपूर आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा कोळसा पेटवण्यासाठी किती मेहनत आहे. स्टँड लाव, स्टँड बघा लावलं इथं बघा, हे दोघं जण आहेत ते सगळे तयारी करतात. आणि हा बघा आमचा आयता माणूस आहे, फक्त उजेड दाखवायला आलाय, बाकी काही नाही काम करत.
काय दिसेल लावू अरे खराब झालं मी.
बघा कुमारने आता घेतलाय हे बघा कोळसा पेटवण्यासाठी. कोळसा बघा आपला टाकला बघा कोळसा कुमारने.
या खाली काहीतरी घे.
कोळसा कोळसा पेटवण्यासाठी बघा हर्षलची मेहनत बघा.
कसे नाही ते लोक
हे बघा सुकी झाड आहेत ती उपटून आणते आणि की कोळसा पेटवण्यासाठी, नाही तर कोळसा पेटायला आपला वेळ लागेल.
तो बाबू माचीस देतो.
गवत आणलाय बघा हर्षलनी, ठीक आहे चला फ्लॅश नाही हर्षलनी गवत आणलाय, तोच बघा लावतोय.
इकडं खाली लाईट इकडे.
आणि इकडं बघा अजून गेलेत गवत काढण्यासाठी.
कुठे आणले का काय? तुटत नाही, तुटत नाही.
<laughs> गवत बोलतो तुटतच नाही.
हा, माझ्याच गाडीत आहे.
हे बघा आणि हर्षलला बघा, हर्षलने बघा डायरेक्ट उपटला.
नाही, गवत तुटत नाही आम्हाला.
हर्षल बघा डायरेक्ट उपटतंय. हर्षलला एक्सपिरियन्स आहे गवता तोडाची.
तो थांबदात करतोय.
फॅन मारतो ते.
बघा आपली आग मस्त लागलेली आहे. इकडं पंखा घेतलाय, पंख्याने बघा आता मस्त कोळसा पेटवल. बघा पंख्याची कमाल बघा, पंख्याची कमाल. हे बघा आग बघा कशी खेचते बघा पंख्यावरती.
आपलं
कसं लय साईडला साईडला होता.
भरपूर मेहनत आहे कोळसा पेटवण्यासाठी. हा कोळसा ना पटकन पेटत नाही आणि पेटला ना की विजत नाही, ही एक त्याची खासियत आहे. विजली बघा, विजते परत आपली. मेहनत भरपूर आहे, थोडा पेटला ना आपला की पेटते बरोबर.
नाही
मित्रांनो मित्रांनो आपल्याला इथं दहा पंधरा मिनिटं झाली कोळसा पेटव पेटवता पेटवता, अजून काही कोळसा पेटतच नाही. इकडे बघा थाल्या बिल्या घेऊन आपण वारा मारलाय आणि फेफडा फुगलीन फुगलीन फेफडा आमची फुका मारून.
कोळसवाल्याने पाणी ओतलं.
हे बघा कोळसावाल्याने बोलतो पाणी वाटला कोळसावर वरती, पण बऱ्यापैकी आपली पेटलेली आहे कोळसा बघा पेटलेला आहे, थोडाच राहिलाय, अजून दहा पंधरा मिनिटं कोळसा जातील पेटवायला. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
झालं.
आणि अशी आग आहे ना कोळसा आहे ना, कोणी कोणी पेटवलं ना ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी फेफरा फुगतात ती. हे बघा एका साईडला बघा पा पंखा मारतोय आणि कुमार बघा कोळसा हलवतोय, जेणेकरून आहे ना कोळसा आहे ना चार बाजूनी सर्व पेटल.
झालं नाही तर लोकांना वेगळा खराब छान ही बघ
आणि भरपूर मेहनत आहे. फायनली बघा आपला कोळसा पेटलेला आहे. भरपूर अर्ध्या तासानंतर खूप मेहनत घेतली दोघांनी, छोटानी आणि कुमारनी.
लोकांनी
फायनली आपला कोळसा पेटलेला आहे, तरी पण अजून आपला भरपूर कोळसा पेटायचा बाकी आहे. आणि यात हर्षल तो काहीच कामाचा नाही, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही. हे बघा
तो गोवा.
फायनली आपला कोळसा पेटलेला आहे. भरपूर मेहनत घेतली. हा बघा, मी तुम्हाला दाखवतो कोळसा पेटलेला पूर्ण आपला.
हा बघ, हा आहे ना, हाताला टाकून तेव्हा त्याच्यावर टाकून
हे बघा, कोळसा पूर्ण पेटलाय. आणि इकडे बघा आता छोटा करते म्हणजे के एफ सी ला सुरुवात.
अरे इकडं
तर तुम्हाला दाखवू आपण काय कांदा आहे बघा. आरारोटचा वगैरे सर्व पीठ आहे मिक्स. आणि तिकडे बघा चिकन आहे. चला आता आपण करू म्हणजे के एफ सी चिकन फ्राय. हे बघा मी हर्षलला एक ऑफर दिलाय, चड्डी काढून आहे ना त्यांनी या कोळशावर पाच मिनिटं बसायचा.
मग म्हणाव नाही करू.
माझा फोर्टीन प्लस दोनशे छप्पन जीबी हर्षलला. हर्षल मंजूर आहे काय?
नाही.
बघा नाही याला नको फोर्टीन प्लस, फक्त शर्त एवढीच आहे की याच्यावरती पाच मिनिटं पॅन्ट काढून बसायचा बोच्यावर.
मग तू बस, मी देते तुला.
हा
तू बस मग.
आता मोबाईल.
काय देशील मला?
हो.
हा चल मी बस याच्यावर पाच मिनिटं, काय देशील मला?
माझा मोबाईल तुला.
तुझा मोबाईल काय आहे? पाच हजाराचा मोबाईल येऊ सांगते तुझा. माझा नव्वद हजाराचा मोबाईल येतो याला.
इज्जत काढली डायरेक्ट घरची तुझी.
अरे त्याला मोबाईल भेटला तर बोलता.
बोलायचं काय? बस झालं बस झालं बस झालं, पेटली पेटली. बघा आपला कोळसा मस्त की पेटलाय बघा, एक नंबर.
पेटवला हात
पीठ कुठे आहे? पीठ दे.
आणि इकडे बघा छोटा करते
लावले लावले.
पता.
आता के एफ सी चिकनची तयारी. तुम्हाला दाखवतो रेसिपीमध्ये आपल्या काय काय आहे स्पेशल. इकडे बघा ही कोळशासाठी आपण आणले म्हणजे तंदुरीचा चिकन त्याच्यात आहे.
तो ताट तिकडं.
दाखव चिकन. हे बघा, हा बघा हा सगळा आहे तंदुरीचा चिकन. आणि इकडे के एफ सी फ्रायची तयारी होते.
भले काय काल तर
आपला के एफ सी चिकन आहे ना तो शिजलेला आहे. थोडा आपण थोडा गोल्डन ब्राऊन करू. आणि गोल्डन ब्राऊन पण झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. फ्लॅश चालू आहे म्हणून तुम्हाला बघा असा दिसतोय, पण चिकन आहे ना तो मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल बघा. आवाज घ्या फक्त, आवाज मस्त की एक नंबर. आणि एका साईडला बघा हर्षल घेते म्हणजे तंदुरी करण्यासाठी. हे बघा ही जाली आहे. आता आपण चिकन आहे ना तो काढून घेऊ. हे बघा के एफ सी स्टाईल चिकन. हे बघा शिजलाय बघा मस्त की. पूर्ण तेल पहिला आपण काढून घेऊ, जेवढं निघेल तेवढा. हे बघा आणि तेल पण बघा किती शुद्ध आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की पीठ आपल्या चिकनला कसा लागला आहे. बघा मस्त की बघा काहीतरी नवीनच स्टाईल, मी तर पहिल्यांदाच बघतोय. छोटा करते पार्टीसाठी म्हणून त्यांनी पण आता केलंय. हे बघा हे बघा आता काढू म्हणजे आपण ताटात. बघा ठेवले बघा ताटात. हे बघा बाकीचे पण टाकतेस ना?
हम्म.
हे बघा बाकीचे पण आहे, ते बाकीचे पण आपण हे बघा दाखव इकडं.
मसाला पेरी पेरी कुठे आहे? कोणाला आवडत असेल तर पेरी पेरी टाका, नाही टाकलं तरी पण चालेल.
हे बघा पेरी पेरी मसाला आहे तो वरून टाकू आपण. हे बघा आणि मिक्स करू मस्त की. टाकलं बघा.
आमच्या मैत्रीला सगळ्यात जास्त आवडणारा मसाला पेरी पेरी.
मैत्री व्हिडिओ बघा असेल नाही तर तुला बोललो चल, तू आलाच नाही, नंतर बोलू नको. हे बघा पेरी पेरी मसाला टाकलाय बघा चिकन वरती. तो आता कुमार टेस्ट कर, टेस्ट कोण करतोय?
हर्ष.
हर्षल.
ना पहिला त्याला.
हे बघा हर्षल सांगते पहिले त्यालाच.
पहिला मी थोडा जागेवर टाकतो इथल्या.
हा.
टाकू इकडे, कुठे ठेवू कुठे?
ठेव तिथंच. हे बघा जागेसाठी एक आपलं दिलंय पीस आणि आपला टेस्ट करून सांगेल
हर्षल का टेस्ट?
बघा. आणि फायनली हर्षलला दिला टेस्ट करण्यासाठी.
नको कर आता कर.
अरे करा कोणतरी पटकन.
तुम्हाला काय
कर घे छोटू.
करा लवकर करा.
नको कर घे.
ए तुम्ही करा, तुम्ही करा, मी बनवलंय ना.
एक एक एक
कर हर्षल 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 हर्षलने जाम काम केलंय मागत ना आणि हर्षलला दिला टेस्ट करण्यासाठी. आणि सांगाल हर्षल, गरम गरमच आहे.
आपल्याकडे मायोनीज पण भरपूर आहेत सगळ्या प्रकारचे.
आणि बघा टेकला बघा, हे कसा आलाय इकडे बघून सांग,
एक नंबर.
नक्कीच सांग. हा
मस्त लागलाय.
इकडे बघ
दुसरं ना काहीतरी उद्या पडते. <laughs>
बघ इकडे बघ बघा लाजतंय तो व्हिडिओ मध्ये येण्यासाठी.
नीट बघून सांग त्यांना.
शिजलाय काय चिकन?
शिजलाय.
सेम केएफसी सारखा?
हो.
नक्की नाही, खोटा बोलच नाही?
नक्की. नाही काय खाऊन बघ आता.
हे बघा आता छोट्याने पण खाल्लाय. कसं आलाय?
सुपर बेस्ट, फुल क्रंची.
क्रंची काय? हे बघा मस्त क्रंची झालाय. आता दोघांनी पण टेस्ट केलेली आहे आणि कुमार पण खायचं राहिलंय आणि माझ्या पण तोंडाला पाणी आलंय.
नाही मला उपास
तर आपण घेऊ म्हणजे खाऊन. हे बघा मस्त की. आणि इकडे बघा मस्त की मायो बियो सगळं आणलंय आपण.
माया करतोय.
आणि कुमार बघा इकडे एक तंदुरीचा पीस भाजते बघा, मायो टाकलाय.
कधी
तर आपण टेस्ट करू आता पटापट. बघा फायनली आपला टेस्ट करते. माझ्या पण तोंडाला पाणी सुटलंय, सगळीजण खायला सुटलीत. हा बघा गरम आहे थोडा म्हणून खायला जमणार नाही. घेतला बघा मायोमध्ये टाकलाय. हो हम्म हम्म एक नंबर म्हणतो ना, गरम गरम आहे.
टाक एकदा
केएफसी पेक्षा भारी आणि आपल्या घरगुती, आणि टेस्ट पण एक नंबरच आहे.
पीस बघ कसं भारी भारी खातीच भारी.
वा कोणी कोणी असं नाईटला जाऊन केएफसी चिकन करून खाले ना त्यांनी पण आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मस्त की एक नंबर, लय भारी बाबा. दहापैकी दहा मार्क छोटाला. हा एक नंबर, एक नंबर. आता आपण आलोय म्हणजे चिकन तंदुरी करण्यासाठी.
म्हणून हे बघ
हा बघा हा तेल आहे आणि बघा ही जाली आहे, जालीवरती आपण तेल लावू जेणेकरून आपलं चिकन आहे ना तो चिकटणार नाही. हे बघा आता बघा आपला मस्त की तेल लावून झालेलं आहे जालीला. आता ठेवू म्हणजे आपण चिकन. हा बघा तंदुरी, हा बघा तंदुरीचा चिकन आहे मस्त की मिक्स मिक्स झालेला आहे.
मिक्स कर दे.
हे बघा, तरी पण आपण मसाल्यामध्ये मस्त मिक्स करू. हे बघा हे बघा हे बघा chicken leg piece, chicken chicken leg piece.
घे मागे जरा
आता टाकू म्हणजे आपण हे बघा जालीवरती ठेवू. आपलं बघा
खाऊन बघू.
लेग पीस, लेग पीस बोले तो झटाक पटाक से खाने का.
काय वाटतंय?
सुपर मला बसला. बसू नको टोटल. मला परफेक्ट आता.
पीस आता मस्त की आपले टाकून झालेले आहेत.
मसाला तर करून घ्यायचा आता.
आता जाली आहे बघा, जाली आहे, जाली करू म्हणजे लॉक.
मसाला टाकतो.
जाली अशीच करू.
दाब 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 दाब.
हा
पूर्ण दाब, लॉक कर.
जाली करू म्हणजे आपण लॉक. मस्त की आपला तंदुरी ठेवली. आता मी तुम्हाला थोड्या वेळ दाखवतो तंदुरी तयार करून.
का हे झालं नाही म्हणे.
झालं नाही तर मला पण माहिती आहे.
मम्मी खोललीस का?
आपले बघा के एफ सी चिकन बघा मस्त की झालेले आहेत कडक कडक. हे बघा के एफ सी चिकन कोणी कोणी केलेत ना ते कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा.
मसाल्याचा
इकडे बघा के एफ सी होते आणि इकडे बघा तंदुरी. हे बघा मस्त की शिजले बघा तंदुरी, आलटी पालटी मस्त की केलेली आहे.
बघ नाही तर
हे बघा धूर बघा मस्त की सुटते आणि एका साईडनं झालेली आहे. तर आपण आता पलटी करून दाखवतो तुम्हाला बघा, डायरेक्ट डायरेक्ट पलटी.
रोज ना उरं मला जास्त
जास्त
हे बघा, हे बघा झाले बघा, एका साईडने बघा संपूर्ण
रोज नको इकडे मार बघू.
ए पकड मग
शिजलेत. आता त्या साईडने शिजवून घेऊ आपण. ते तंदुरी आहे ना ते झालेले आहे आता.
टिश्यू पेपर होणार पाहिजे
आता म्हणजे बघा लेग पीस मस्त की झालेत, हे बघा तुम्हाला दिसत असेल मस्त की शिजलेत बघा.
माझ्याकडे राख आहे टिश्यू पेपर.
हे बघा आता घेऊ म्हणजे आपण पटापट काढून. हे बघा लेग पीस बघा आपण काढायला काय नाही आणले, ताटात ठेवू. हा बघा चिकटलेत बघा जालीला, तेल लावलेला तरी पण चिकटलंय. हे बघा शिजलेत बघा एका साईडने मस्त की.
तुम्हाला घेतो बंद खालचं लवकर.
हे बघा इकडे कर. तर तंदुरी बघून कोणा कोणा तोंडाला पाणी सुटलं ना ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नेक्स्ट टाइम या आपण.
हा नेक्स्ट टाइम या, छोटा बोलवतोय इकडे. राजू स्पेशल तुझ्यासाठी आहे, तुला फोन केलता पण तुझा फोन लागला नाही. कुमार बघ इकडं एकटा आलाय, कुमार कुमार आणि हर्षल आलाय.
रडते बिचार तुझ्यासाठी.
तर राजूचा तुझा फोन लागला नाही, त्यात आमची काय चुकी नाही, सॉरी. नेक्स्ट टाइम तुला घरी न्यायला नक्की. बघा बाकीचे पण पीस आहेत ते पण आपण काढून घेऊ. शिजलेत बघा सगळे पीस. हे बघा चिकन. हा
हा बाहेर ना
मसाल्याचा स्वाद येतो.
तो जास्त
आता बघा आपली मस्त की नाईट कॅम्पिंग झालेली आहे, व्हिडिओ करायला जमली नाही. आता कुमारने बघा टेंट बिंट सगळा काढलाय आणि सकाळचे वाजले चार आणि थंडी जाम आहे.
थंडी जाम आहे.
आणि इकडे बघा वनवा लागलाय बघा रात्रीचे.
लागलं नाही, लावलंय कोणीतरी भडवीत आहे.
बघा कुमार कोणतरी भडीच्यानी लावलाय बोलते, आपण झोपलेलो आपल्याला काही माहिती नाही.
कुमार भडकलाय जाम.
चला आणि आपली धन्न आता चालत म्हणजे आपण घरी.
पद्धत.
सकाळचे वाजले चार आणि थंडी पण जाम पडले.
चल खपला. चला.
तीन मिनिट टाकली तर फक्त खपला असतं मग.